नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. 5 जून जागतिक पर्यावरण दिन म्हणून मोठ्या उत्साहात आपण सर्वत्रच साजरा करतो. पर्यावरणाच्या समृद्धीसाठी सर्वसामान्य नागरिक म्हणून आपलं दायित्व आहे याची जाणीव आज एका दिवसाच्या माध्यमातून का होईना आपण आत्मसात केली पाहिजे आणि त्याच्या संदर्भात निसर्गाप्रती आपण कृतज्ञता बाळगली पाहिजे. याच अनुषंगानं पर्यावरणाला घातक ठरणाऱ्या प्लास्टिकच्या संदर्भामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण अशा स्वरूपात कधीच न नष्ट होणाऱ्या प्लास्टिकला पुनर्वापर करून त्याचा दैनंदिन दिनचर्येमध्ये कशा पद्धतीनं उपयोग करता येऊ शकतो याचा प्रत्यक्ष वस्तुपाठ हा साताऱ्यातील कर्मवीर भाऊराव पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आज दाखवून दिला आहे. महाविद्यालयातील शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आज आपल्या महाविद्यालयामध्ये एक छोटंसं प्रदर्शन भरवलं होतं. या प्रदर्शनामध्ये प्लास्टिकचा पुनर्वापर करण्याच्या संदर्भात विद्यार्थ्यांनी स्वकल्पनेतून विविध प्रयोग साकार केले आहेत. या प्रयोगाच्या अनुषंगानं Guruchya batmyanनी या महाविद्यालयीन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. पर्यावरणाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण असलेल्या प्लास्टिकच्या समस्येसंदर्भात महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या उपक्रमशीलतेबद्दल महाविद्यालयाच्या सर्व शिक्षक वृंद आणि प्राचार्यांचे मनापासून आभार.
सर, आम्ही पेवर ब्लॉकमध्ये प्लॅस्टिक यूज केलेलं आहे. तर ते प्लॅस्टिक आम्ही ॲग्रिगेट म्हणजे कोर्स ॲग्रिगेटला 5, 10, 15, 20, 25% रिप्लेस केलेलं आहे. आणि जी रेग्युलर पेवरची जी स्ट्रेंथ आहे ती सेमच येत आहे. ज्यावेळेस आम्ही 5, 10, 15% म्हणजे जेवढं 25%पर्यंत ॲग्रिगेटला प्लॅस्टिक रिप्लेस केले तर त्याची स्ट्रेंथ सेमच येत आहे. त्यामुळे हा पेवर ब्लॉक खूप चांगल्या पद्धतीचाच आहे की जो रेग्युलर आहे आणि जो ज्याच्यात प्लॅस्टिक यूज केलेला आहे त्याची स्ट्रेंथ सेमच येत आहे आणि तो एन्व्हायरमेंटला पण आपण प्लॅस्टिक रिड्यूस करू शकतो आणि ते रियूज होऊ शकतं.
हॅलो, मी Ishwari Amit Chavan, Karmaveer Bhaurao Patil college of engineering Satara BTech CSEमधून. आणि तुम्ही आज माझं बघू शकता, हे एक वॉल आर्ट बनवलं आहे मी आणि ज्याच्यात सगळं प्लास्टिकपासून रिसायकल केलं आहे. आपण स्टार्ट करूया विथ the thermocol. हा थर्मोकॉल जेव्हा आपण इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस मागवतो, जसं रेफ्रिजरेटर झाले, TVs झाले, त्यावर येतो. सो आपण हे जाळू शकत नाही. So as a backstand मी हे वापरलं आहे. स्टार्टिंग विथ the spoons. हे स्पून्स असतात जे प्लास्टिकचे, त्याचे मी फूल बनवले गेले आहेत आणि ते मी वापरलेले स्पून आहेत. माझ्या घरी इव्हेंट होता तर त्याचं रिसायकल करून हे छान मी फूल बनवलं आहे. आणि इवन not just फूल, हे ॲक्सेसरीजसुद्धा बनवली आहे. तुम्ही अशी केसात लावू शकता. Just a second.
इतकी सुंदर दिसते. So not just a wall art आहे, बट एक ॲक्सेसरीज जो एव्हरीडे लाईफस्टाईलमध्ये सुद्धा आपण वापरू शकतो. हे कलर्स बघता आहात, ते सुद्धा माझ्या आठवीचे कलर्स आहेत आणि हे वॅक्स क्रेयॉन्स आहेत. तर आपल्याला माहिती आहे वॅक्स क्रेयॉन्समध्ये सुद्धा थोड्या अमाऊंटमध्ये प्लास्टिक असतं. सो हे मी मेल्ट करून असं टेक्स्चर दिलं आहे. हे सुद्धा एक रिसायकल्ड आहे. हे मणी बघताय, हे सुद्धा मी विकत आणले नाही आहेत. आता गणपती बाप्पाचं सीझन अराउंड the कॉर्नरच आहे, तर आपल्या घरी खूप माळ आणि हार असतात, तर ते आपण फेकू शकत नाही कारण की ते बाप्पाला घातलेले असतात. सो मी ह्याचं रिसायकल करून ह्यांची ज्वेलरी बनवली आहे. इवन ही जी डिझाईन्स बघताय, हे सिलिकॉनचे जे मिरर्स आहेत त्यामध्ये तुझ्या बॅकएंडला, बॅक साईडला त्याचं प्लास्टिक असतं, प्लास्टिक फ्रेमिंग असतं. तर चनिया चोली असते, घागरा, तर मी त्याचं काढून हे बनवलं आहे. सो ओव्हरऑल तुम्ही म्हणू शकता हे DIY product आहे आणि एक वॉल आर्टमध्ये सुद्धा वापरलं जाऊ शकतं. आपण थोडंसं याला फ्रेम वगैरे केलं तर हे एक छान वॉल आर्ट होईल, जेणेकरून हे प्लास्टिकसुद्धा बेस्ट आउट ऑफ प्लास्टिकसुद्धा एक मॉडेल बनतं आहे आणि नेचरसाठी हार्मफुल पण नाही. Thank you.
नमस्कार, आम्ही आज कार्डबोर्डपासून ज्या वॉटरप्रूफ बॅग्स आहेत त्या लाईटवेट बॅग्स तयार केलेल्या आहेत, ज्या ग्रामीण भागात किंवा शहरी भागात पण यूज केल्या जातात. जे स्कूलला जातात स्टुडंट्स त्यांना जो कार्डबोर्ड असतो तो ॲक्च्युली भिजून जातो, त्यासाठी आपण तो न भिजण्यासाठी त्याच्यावरती वॉटरप्रूफिंग एजंट्स आपण अप्लाय केलेले आहेत, ज्याच्यावरती नॅचरल रबर लॅटेक्स, नंतर लॅक, PLA laminate आणि प्लॅस्टिकचा लेअर आपण वरती अप्लाय करणार आहोत, ज्याच्यामुळे तो वॉटर रेसिस्टंट बनून जाईल. आणि हा टोटल वॉटर रेसिस्टंट असल्यामुळे ते भिजणार नाही आणि याची कपॅसिटी टोटली 10 kg up to ते आपण रेसिस्ट करू शकतो. आणि जे ग्रामीण भागात जी मुलं असतात त्यांना स्कूल्समध्ये बेंचेस वगैरे नसतात, तर ह्या बॅग्स ह्या फोल्डेबल डेस्कसुद्धा आहेत आणि त्या फोल्डेबल डेस्क असल्यामुळे मुले स्कूलमध्ये पण त्या बॅग्स फोल्ड करून डेस्क बनवून पण आपण लिहू शकतो आणि त्याच्यामुळे त्यांना पाठीचे आणि मानेचे आजार होणार नाही. आणि हे टोटली रिसायकलेबल आहे. इन केस जर ते भिजलंच, त्याच्यापासून आपण कोलाज काम म्हणजेच आपण पेन स्टँड वगैरे बनवू शकतो किंवा एखादी मोबाईल ठेवण्यासाठी पण आपण स्टँड्स बनवू शकतो. आणि त्यामुळे ते अफोर्डेबल पण आहे, budget friendly for every family पण आहे. आणि ते रुरल एरियामध्ये जी कमी शिकलेली पण मुलं असतात त्यांना पण एक इन्व्हेन्शन म्हणून त्यांना एक उत्सुकता येते की आपण पण तिथे जावं आणि शिकावं. यासाठी आम्ही अशा फोल्डेबल बॅग्स विथ डेस्क तयार केलेल्या आहेत.
आपल्या रेग्युलर लाईफमध्ये आपण बघतो घरात पण आणि बाहेर पण प्लास्टिकचा खूप प्रमाणात यूज होतो. मग जसं की आपण ड्रम्स वगैरे असतात ना, जे टाकलेले असतात, जे आपल्या काही कामी नसतं, ते ड्रम्स आपण त्याला म्हणजे हे करू नये कारण डेकोरेटिव्ह करून आपण गार्डनमध्ये ह्याला बसण्यासाठी वगैरे करू शकतो. आणि आपल्या डे टू डे लाईफमध्ये जे 20,000 2 लिटरच्या बॉटल असतात का नाही ते, आणि 1,20,000 कॅरी बॅग्स जे प्लास्टिकचे असतात, त्यांचं टोटल वेट म्हणजे 1 टन आहे. हे आपण एक्सप्लेन पण करू शकत नाही की ते एवढ्याशाचं एवढं हे होईल का म्हणून. आणि नंतर ना आपण असे प्लास्टिकचे खूप सारे रिसायकलिंग वगैरे करू शकतो, जसे की प्लास्टिक बॉटल कलेक्ट करून त्याचे आपण रिसायकलिंग करू शकतो. जसं की प्लास्टिक बॉटल कलेक्ट करायचे, त्याला सेपरेट वगैरे करून, त्याला कटिंग करून, त्याला मेल्ट करून डबल प्लास्टिकच्या बॉटलमध्ये कन्वर्ट करायचं. म्हणजे मोर प्लास्टिक प्रोड्यूस पण नाही होणार आणि जे वेस्ट आहे त्याच्यापासून आपण न्यू पण तयार करतोय. आणि आता तसंच आम्ही घरातल्या भरण्या, डिशेस असतात का नाही प्लास्टिकच्या, त्याच्यापासून आम्ही पक्ष्यांसाठी बनवले. हे पाणी आपण ह्याच्यात पाणी टाकायचं आणि हे पाण्यासाठी पक्ष्यांसाठी वरती पाणी आणि खाली आहे का नाही आपण चारा वगैरे ह्याच्यातून टाकलं का नाही, तिथं होल आहे, त्यातून चारा खाली येणार आणि पक्ष्यांना खाण्यासाठी. आणि हे आपण घरातल्या जिथं झाडं आहेत, पक्ष्यांचं घरटं आहे, तिथं आपण लावू शकतो. म्हणजे पक्ष्यांना पण हेल्प होईल आणि आपले वेस्ट आहेत ना, हाऊस होल्ड वेस्ट, ते हे पण होणार नाही, त्याचे रियूज पण होईल.
माझं नाव जान्हवी जगदाळे आणि माझ्या ग्रुपबरोबर मी ॲक्वा पेवर्स ही कॉन्सेप्ट प्रेझेंट करते. तर हे पेवर्स आहेत ज्याच्यामध्ये plastic waste, coconut waste, recycle aggregate आणि सिमेंट ह्याच्यापासून बनलेले पेवर ब्लॉक्स आहेत आणि जे परवियस आहेत, म्हणजे जे पाणी त्याच्यातून पर्क्युलेट होऊ देतील, वेस्ट रिसायकल करतील आणि ग्राउंड वॉटर रिचार्जसाठी जो कॉन्क्रीटचा सील तयार होतो तो न होता ह्याच्यातून पाणी रन ऑफ व्हायला सोपं पडेल. म्हणजे आपण त्याच्यावरती जेव्हा पाणी पडेल ते पर्कोलेट होईल आणि मग आपल्याला ग्राउंड वॉटर रिचार्जसाठी हेल्प होईल अलॉंग विथ वेस्ट रिसायकलिंग. त्यामुळे ही कॉन्सेप्ट आहे की जिथं जिथं आपण पेवर ब्लॉक्स टाकतो, की जिथं आपण सगळं कम्प्लिटली सील करून टाकतो, तिथं हे टाकून ग्राउंड वॉटर रिचार्जसाठी मदत होणार.
आणि आज आम्ही हे मॉडेल बनवलं आहे ज्याचं नाव आहे प्लास्टिक वे.
पूर्ण पुन्हा सांग. हां.
माझं नाव प्राची कदम आणि आम्ही आज हे मॉडेल बनवलं आहे जे रिप्रेझेंट करतं की आपण प्लास्टिक वेस्ट आहे जे नदीमध्ये किंवा नाल्यांमध्ये साठतं ते कसं कलेक्ट करायचं. तर ह्यासाठी आम्हाला सातारा नगरपालिका ही मदत करणार आहे आणि हे आम्ही सगळं इम्प्लिमेंट करणार आहे सातारमध्ये. तर जनरली हे मॉडेल काय आहे, तर जेव्हा आपण पाणी आपल्या इथे नगरपालिकेची गाडी नाही आली नाही कचरा गोळा करण्यासाठी, तर आपण जनरली कचरा आपण नाल्यांमध्ये किंवा पाण्यामध्ये टाकून देतो. तर ते न म्हणजे ते होतंय, तर त्याला एक कुठंतरी हे भेटलं पाहिजे की नाही ते प्लास्टिक कलेक्ट केलं पाहिजे आणि ते कुठंतरी थांबलं पाहिजे. तर आपण ही कन्सेप्ट इंट्रोड्यूस केली आहे ज्याच्यामध्ये आपलं प्लास्टिक इथं थांबणार आहे आणि ते आपण नगरपालिकेच्या थ्रू ते कलेक्ट करणार आहे आणि ते रियूज होणार आहे. त्यामुळे काय होईल, तर इथलं पाणी जे प्लास्टिक पोल्युटेड पाणी आहे ते इथेच थांबेल आणि त्यातलं प्लास्टिक आपण काढून घेऊ आणि ते पुढे प्लास्टिक जे नसणारं पाणी आहे, म्हणजे पोल्युटेड जे नाही आहे ते पाणी पुढं जाईल, जेणेकरून आपल्या म्हणजे ब्लॉकेज नाही होणार किंवा कुठल्याही ॲक्वेटिक ॲनिमल्सला हार्म नाही होणार जर हे पाणी पुढं गेलं तर. तर ही अशी आमची कन्सेप्ट आहे. आणि हे आम्ही मॉडेल करताना ॲक्च्युली सगळं म्हणजे अगदी रोड्सपासून जे हे सगळं केलं आहे ते सगळं रियूज म्हणजे सगळं खराब जे वेस्ट होतं त्याच्यातून बनवलं आहे.
माझं नाव पूजा थोरवे. ॲक्च्युली आम्ही हा जो प्रोजेक्ट केला आहे, हा आम्ही रिअलमध्ये सुद्धा इम्प्लिमेंट करणार आहोत. जसं की आम्हाला ह्याचं एस्टिमेट कॉस्टिंग वगैरे काढायला लावलं आहे. ह्याच्यानंतर आम्ही हे नगरपालिका आम्हाला ह्याच्यासाठी स्पॉन्सर करणार आहे. सो आम्ही हे रिअल म्हणजे ॲक्च्युअलमध्ये पण हे आम्ही करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये आम्ही जे पूर्ण स्ट्रक्चर बनवले ते पूर्ण वेस्टपासून बनवलेले आहे. आणि ॲक्च्युली हे करण्यामागचा मोटो असा आहे की ॲक्वॅटिक लाईफ जी आहे ती आणि ह्युमन लाईफ की जे आता प्लास्टिक, ॲक्च्युली प्लास्टिक कधी डिस्पोज होत नाही, ते खूप मायनर आणि एकदम मायक्रो पार्टिकल्समध्ये कन्वर्ट होतं. त्याच्यामुळे त्याचं हार्म लोकांना होतच असतं, जे की आपल्या ह्युमन बॉडीजमध्ये सुद्धा जातं तसं ते ॲक्वॅटिक. त्यामुळे ॲक्वॅटिक लाईफ सध्या खूप कमी होत चालली आहे. सो ॲक्च्युली ह्याचा मोटो हा आहे की हे आम्ही इम्प्लिमेंट करून आपल्या एन्व्हायरमेंटला कसं सस्टेनेबल करू शकतो, ह्याच्यासाठी आम्ही मॉडेल तयार केलं आहे.
फ्रॉम वेस्ट ही ॲक्टिव्हिटी आहे. Turning trash into treasure, reduce, recycle, reuse, this is the three R's आहेत. त्याच्यापासून आम्ही हे चार मॉडेल आणि इथे एक मॉडेल आहे ते बनवलं आहे. जास्तीत जास्त प्लास्टिक आपल्याला कमी करता येईल हा मोटिव्ह आहे आमचा. केस ऑफ भोपाळ, 2-3 डिसेंबरच्या नाईटमध्ये केस ऑफ भोपाळ झाली होती. तिथं खूप प्रमाणात गॅसचं लिकेज झालं होतं, मोठ्या प्रमाणात पोल्युशन झालं होतं. इमिजिएटली 3000 peoples died झाले होते आणि कितीतरी करोड पीपल्स अजूनसुद्धा हार्मफुल आहेत. सो मग पोल्युशन प्लास्टिकचं बंद झालं नाही पाहिजे, त्याचा कुठे आपल्याला वापर करता येईल जास्तीत जास्त याचं.
प्रोजेक्ट केला आहे, कारण की टायर वेस्ट जे असतं ते डिकम्पोज होत नाही एन्व्हायरमेंटमध्ये लवकर. त्यामुळं आम्ही हे टायर वेस्टपासून छोटे प्लांट्स प्लांट करण्यासाठी एक डेकोरेटिव्ह आयटम केला.
कारण आम्ही प्लास्टिक बॉटल्स यूज करून प्लास्टिकचे टी प्लांटर्स बनवलेले आहेत आणि आईस्क्रीम बॉक्सपासून आपण डेली यूजचे थिंग्स आपण त्यामध्ये ठेवू शकतो. सो हे प्लांटर्समध्ये आम्ही घरात जे आपण प्लांट्स ठेवू शकतो ते आम्ही प्लांट केलेले आहेत.
यामध्ये तुम्ही म्हणजे साईज छोटे, त्यामुळे तुम्ही छोटे छोटे प्लांट्स यामध्ये लावू शकता. डेकोरेशनसाठी इंडोर प्लांट्स तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता आणि अशा प्रकारे प्लास्टिकचा यूज केला.
नमस्ते, मी सौ अपर्णा विक्रमसिंह फाळके. मी सहाय्यक प्राध्यापक म्हणून कर्मवीर भाऊराव पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग सातारा या ठिकाणी स्थापत्य विभागामध्ये कार्यरत आहे. तर आज जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी सह्याद्री इको क्लब आणि सिव्हिल डिपार्टमेंट स्थापत्य विभागाच्या सहाय्याने किंवा यांच्या असोसिएशनमध्ये आज बेस्ट फ्रॉम प्लास्टिक वेस्ट ही एक स्पर्धा म्हणजे कॉम्पिटिशन आयोजित केलेली होती. तर मूळ जे आहे की या ठिकाणी प्लास्टिक वेस्ट पोल्युशन जे होत आहे त्याचं निर्मूलन कसं करणं ही यावर्षी एन्व्हायरमेंट डेची म्हणजेच वर्ल्ड एन्व्हायरमेंट डेची यावर्षी थीम होती. त्यानिमित्ताने आम्ही यावर्षी ही best from plastic waste competition आयोजित केली. तर या कॉम्पिटिशनसाठी आम्हाला आमचे सर्वेसर्वा principal sir doctor AC Attar sir यांनी फुल सपोर्ट केलेला होता. त्याशिवाय आमचे HOD A Mahadar sir यांनीसुद्धा या ठिकाणी आम्हाला सपोर्ट केलेला होता. तर आज या कॉम्पिटिशनमध्ये जवळपास 75 ते 80 मुलांनी सहभाग नोंदवला, म्हणजे जवळपास 20 ग्रुप आमच्याकडे आलेले होते. या ग्रुपमध्ये मुलांनी छान पद्धतीने त्यांचे इनोव्हेटिव्ह ज्या कल्पना होत्या किंवा त्यांचे जे इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट किंवा प्रोटोटाईप त्यांनी डेव्हलप केलेले होते ते या ठिकाणी त्यांनी मांडलेले आहेत. आज हा जो इव्हेंट आहे सह्याद्री इको क्लबच्या अनुषंगाने हा आयोजित केलेला होता. तर त्यासाठी सर्व आमचे या ठिकाणी यावर्षी जे गेस्ट म्हणून आलेले होते, सय्याजी शिंदे आलेले होते, त्यानंतर CEO ma'am ज्या माने मॅम म्हणून आलेल्या होत्या, त्यानंतर MPCBचे चेअरमन सातपुते सरसुद्धा आलेले होते. तर सर्वांनी छान पद्धतीने मुलांना एक मार्गदर्शन केलेलं आहे की प्लास्टिक निर्मूलन कसं करता येईल, ज्याला आपण डिग्रेड तर करू शकत नाही पण त्याचं रियुटिलायझेशन करून आपण प्रोटोटाईपमध्ये त्याला काय डेव्हलप करू शकतो का, एखादा प्रोडक्ट डेव्हलप करू शकता. त्याशिवाय प्लास्टिकचा वापर कसा कमी करता येईल यावरती सुद्धा त्यांनी मुलांना थोडंसं मार्गदर्शन केलेलं आहे की आपण जनरेशन जर थांबवलं, जे आहे त्याला तर आपण थांबवू शकत नाही, पण जनरेशन थांबवून जे आहे त्याचं आपण रियुटिलायझेशन करून व्यवस्थित असे छान प्रोडक्ट तयार करू शकतो. आणि यासाठी आम्हाला आमच्या संस्थेने, कॉलेजने संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे. आणि त्यासाठी सर्व सिव्हिल डिपार्टमेंटच्या सर्व फॅकल्टींनी, सह्याद्री इको क्लबचे ऑल मेंबर्स, सर्व सह्याद्री इको क्लबचे विद्यार्थी, आमचे SY, TY आणि BTechचे विद्यार्थी सर्वांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे.